नागपूर ते गोवा या 860 किलोमीटर लांबीच्या शक्तीपीठ महामार्गामुळे Kolhapur जिल्ह्यातील हजारो एकर बागायत जमीन बाधित होणार आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होणार आहेत. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असून हा महामार्ग रद्द केल्याचा आदेश घेऊनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Kolhapur आत यावं, अन्यथा महिलांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, असा इशारा शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट अमृता मोरे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाची घोषणा राज्य सरकारनं केली असून या महामार्गाचं नोटिफिकेशन महायुती सरकारनं जाहीर केलंय. या महामार्गासाठी Kolhapur जिल्ह्यातील हजारो एकर जमीन संपादित केली जाणार आहे. त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांकडून प्रचंड विरोध होतोय. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शक्तीपीठ महामार्गाला स्थगिती दिल्याचं तोंडी जाहीर केलं, पण त्याचा आदेश अद्याप निघालेला नाही. हा महामार्ग रद्द केल्याचं नोटिफिकेशन सरकारनं काढलं पाहिजे, अशी मागणी महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं केली आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त होणार असून शेतमजूर महिलांचा रोजगार जाणार आहे. 22 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री Kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना खरोखरच बहीण भावाचं नातं समजत असेल तर त्यांनी बहिणीला ओवाळणी म्हणून शक्तीपीठ महामार्ग बंद करण्याचा आदेश द्यावा, अन्यथा महिलांच्या उद्रेकाला त्यांना सामोरं जावं लागेल, वेळप्रसंगी आत्मदहन करू, असा इशारा ॲडव्होकेट अमृता मोरे यांनी दिलाय. पत्रकार परिषदेला सविता पाटील, स्वाती क्षीरसागर, सुभद्रा माणकापुरे, मनीषा मुगडे, अर्चना कुडाळकर उपस्थित होते.